काल जे आपण लाईव्ह घेतलं होतं सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळा आपण लाईव्ह घेतलं होतं. तर एका लाईव्हमध्ये मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग अगदी सविस्तर पद्धतीने कशी करायची ते सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जे लाईव्ह घेतलं होतं त्याच्यात याची मी पूर्ण लाईव्हमध्ये तुम्हाला स्टिचिंग सांगितलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बाही जोडायची आणि नंतर त्याला परफेक्ट अशी फिटिंग कशी करायची ते अगदी सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणी लाईव्हमध्ये आलं असेल तर पटकन हाय म्हणून कमेंट करा, नंतर मग आपण एकदा नंतर व्हिडिओला आपण चालू सुरुवात करूया. ओके, तर काल लाईव्हमध्ये आज आपण बाही जोडून नव्हती घेतली, तर इथे मी बाही मी जोडून घेतलेली आहे, म्हणजे अस्तर आणि मेन कपडा दोन्हीही जोडून घेतलेला आहे. कारण बाही तर नॉर्मली सगळ्यांना जोडता येतं, सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे ब्लाऊजला परफेक्ट अशी फिटिंग कशी करायची, तर तेच आजच्या लाईव्हमध्ये आज आपण बघूया. तर इथे बघा फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्हीचे पण आपण शोल्डर जोडून घेतलेले होते व्यवस्थित असे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे बघा सगळ्यात अगोदर बाही जोडताना आपल्याला ना हे शोल्डर जे थोडंफार मागं पुढं झालेलं असतं ते इथं आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. थोडंसं इथे बघा कमी जास्त आहे, इथे आपल्याला व्यवस्थित असं इथे सरळ करून घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर बाही जोडायच्या अगोदर आपल्याला चेक करायचं आहे की आपला हा जो पाठीमागचा भाग आहे ना पाठीचा आणि ही पुढचा दोन्ही पार्ट सेम आहेत का ते, ते हे असे एकावर एक व्यवस्थित असे ठेवायचे आणि इथे बघा अशा प्रकारे चेक करायचं आपले जे दोन्ही पार्ट आहेत ते इथे सेम आहेत का, तर आपले एकदम परफेक्ट असे आहेत. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागचा मुंडा पुढचा मुंडा ते पण अगदी व्यवस्थित जसं आपण कटिंग केलेलं होतं अगदी तसंच आलेलं आहे, असंच परफेक्ट असं आलं पाहिजे. तर इथे बघा हे दोन्ही पार्ट्स सेम आहेत. त्याच्यानंतर आता आपण बाही जोडायला घेऊया. थोडंफार कमी जास्त असेल तर तुम्ही इथे कट करून दोन्ही पण पार्ट जे आहेत ते इथे आपल्याला सेम करून घ्यायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर इथे बघा ही आपण बाही घेतलेली आहे. तर बाही सगळ्यात अगोदर खालच्या साईडला व्यवस्थित अशी सरळ पकडायची. ओके, त्याच्यानंतर इथे पण अशी सरळ पकडायची आणि इथं नॉच मारून घ्यायचा मधोमध.
ओके, त्याच्यानंतर इथे बघा ही जी आपली शोल्डरची शिलाई आहे ना, तिथं हा जो नॉच मारलेला आहे मधोमध, आता इथे बघा हा पुढचा भाग आहे, तर हा पुढचा भाग आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. म्हणजे ही जी बाही आहे ती याच्यासाठी नाही, तर दुसरी बाही आपल्याला याच्यासाठी. ही गोष्ट लक्षात ठेवायची, नाही तर काही काही कधी कधी काय होतं, जे नवीन असतात ना त्यांना अशी डायरेक्ट पुढचा भाग पाठीमागे मागचा भाग पुढं असं जोडला जातो, तसं होऊ नये त्याच्यासाठी हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर इथे बघा ही दुसरी बाही मी घेतली, त्याला मध्ये नॉच मारून घ्यायचा आणि ठेवताना बघा असं बरोबर हा जो नॉच आहे त्याचा इथे ठेवायचा, जेणेकरून मागे पुढे होणार नाही. आणि तुम्हाला डायरेक्ट मधून बाही जोडता येत असेल तर तुम्ही डायरेक्ट मधूनही जोडू शकता, पण जर मधून जोडता येत नसेल तर अशा प्रकारे ठेवायचं आणि ते एक पिन लावून घ्यायची अशा प्रकारे. ओके, आणि नंतर चेक करायचं आपली बाही बरोबर आहे का, तर इथे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं बोटाने चेक करून घ्यायचं. थोडीफार कमी जास्त असेल तर तरी पण आपली बाही जी आहे ती व्यवस्थित येते. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं किनारीला शिलाई मारायला चालू करायचं आणि शिलाई मारताना अर्धा इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला पूर्ण बाही जोडून घ्यायची आहे. ओके, आणि इथं पिन लावल्यामुळे काय होतं, आपला जो हा पॉइंट आहे तो अजिबात मागे पुढे होत नाही, आपण बाही जोडले तरीही, त्यामुळे परफेक्ट अशी आपली बाही जोडल्या जाते. त्याच्यानंतर इथे मधोमध आल्याच्या नंतर ही पिन काढून घ्यायची आणि नंतर पूर्ण बाही जोडून घ्यायची. त्यानंतर याच्यावर लगेच आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा बाही जोडून झाल्याच्या नंतर थोडासा कपडा एक्स्ट्रा झालेला आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडला बी थोडंफार कमी जास्त झालेलं तर ते आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे. ओके, तर इथं बघा एकदम परफेक्ट अशी पूर्ण बाही जोडून झालेली आहे, एकही चून वगैरे येत नाही आणि एकदम परफेक्ट फिनिशिंग मध्ये पूर्ण बाही आपली जोडून होते. त्याच्यानंतर बघा शोल्डरच्या इथं पकडायचं आणि बाही पण अशी व्यवस्थित पकडायची. हे दोन्ही पॉइंट आहेत ना ते बी असे एकदम सरळ पकडायचे आणि चेक करायचं परत एकदा की बरोबर आहे का, कारण शिलाई थोडंफार कमी जास्त झालं तर कमी जास्त होऊ शकतं. त्याच्यानंतर इथे बघा आता आपल्याला पाव इंच एवढं, पाव किंवा अर्धा इंच एवढं सोडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे आणि सरळ साईडने शिलाई मारायची, कारण आपल्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांनी डायरेक्ट उलट्या साईडने फिटिंग केली तरीही चालेल, पण ज्यांच्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही ती असं सरळ साईडला आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही जी आपली मुंड्यातली शिलाई असते ती परफेक्ट अशी एकावर एक आली पाहिजे अशा प्रकारे ठेवायचं आणि इथं पण शिलाई मारून घ्यायची. इथं खालच्या साईडला पण व्यवस्थित असं सरळ पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायची. आणि नंतर हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो इथं कट करायचा, एकदम थोडासा पार्ट ठेवायचा, इथे आपल्याला जास्त अजिबात ठेवायचं नाहीये, कारण हे आपल्याला पट्टी करायचं आहे ते सरळ बाजूने आपल्याला आतल्या साईडला येणार आहे. ओके, आता ब्लाऊज आपल्याला इथं उलटा करून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर आपण इकडची बाही जोडून घेऊया अगोदर, म्हणजे दोन्ही एकत्रच फिटिंग करता येईल. ह्याला पण सेम त्याच पद्धतीने फिटिंग करून घ्यायची. मधला पार्ट इथे ठेवायचा व्यवस्थित असा चेक करत करत घ्यायचा आणि नंतर मग आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे.
याला पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कपडा इथे पण कट करायचा. ब्लाऊज इथं बघा अशा प्रकारे इथं उलटा करून घ्यायचा आणि किनारीला परत एक आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. एक मिनिट, बॉबिन भरून घेते, बॉबिन संपली.
तर बघा इथे एक किनारीला शिलाई मारून झाली. आता आपल्याला फिटिंगची शिलाई टाकायची आहे. तर एका साईडची मी फिटिंग तुम्हाला दाखवते एकदम परफेक्ट. तर इथे बघा फिटिंग करताना आता खालच्या साईडने आपल्याला इथं कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. तर इथे बघा हे आहे आपली हुकाची पट्टी, तर बरोबर असं सरळ व्यवस्थित ठेवायचं आणि कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. ते पण बघा अशा प्रकारे तुमची जेवढी पण असेल त्याचा चौथा भाग करून घ्यायचा. तर इथं कमरेचा चौथा भाग येत होता 7.75 इंच. ओके, तेथे बरोबर 7.75 इंचावर आपण मार्किंग करून घेऊया. ओके, त्याच्यानंतर इथं छातीचा चौथा भाग टाकायचा. तर छाती आहे आपली 34 इंच, त्याचा चौथा भाग किती येतो 8.5 इंच. तर इथे बघा परफेक्ट असा 8.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला दंडघेर जेवढा असेल त्याचं इथं हाफ मार्किंग करायचं आहे. तर दंडघेर होता 10 इंच, त्याचं हाफमध्ये मार्किंग केलं तर इथे येतं 5 इंच. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे हे तिन्ही पण पॉईंट आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. ते एकदम परफेक्ट सरळ अशी आपली फिटिंग येते. तर इकडच्या साईडला ना ब्लाऊज पीसचा कपडा अटकला होता, त्यामुळे इथली शिलाई मी काढलेली आहे. तर इकडच्या साईडने पण पलटी करून याला आपण इथं शिलाई मारून घेऊया.
याला पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं फिटिंग करून घ्यायची आहे. कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंडघेर जेवढा असेल त्याचा हाफ करून मार्किंग करून घ्यायचं. सरळ लाईन आखून घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. ते पण इथे बघा एक गोष्ट फिटिंग करताना लक्ष ठेवायची, इथून पुढे काय आहे आपली लुकाची पट्टी आहे जे की एक्स्ट्रा असते, ती आपल्याला मापात पकडायची नाही. इथून पुढे आपल्याला माप टाकायचं आहे कमरेचा चौथा भाग. तर इथून बघा आपल्याला कमरेचा चौथा भाग येते तो 7.75 इंच. इथं पण ही जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती सोडून द्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला छातीच्या चौथ्या भागाचं मार्किंग करायचं. तर इथे आलं 8.5 आणि दंडघेरचं माप आहे 5 इंच. तर इथून आपल्याला 5 इंच मार्किंग करायचं. तिथे बघा अशा प्रकारे आपल्याला हे सरळ तिन्ही पॉईंट जे आहेत ते अशा प्रकारे जोडून घ्यायचं आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे याच्यावरच, म्हणजे परफेक्ट आणि सरळ अशी फिटिंग येते. तर इथे बघा अशा प्रकारे परफेक्ट अशी फिटिंग आपली झालेली आहे. आणि साईडला याच्या आपल्याला परत अजून दोन दोन शिलाया मारायच्या, म्हणजे कस्टमरला जरी कधी खोलायचं असेल तरी ते खोलू शकतात. तर इथे बघा परफेक्ट अशी आपली फिटिंग आलेली आहे. त्याच्या साईडला आपण अजून 2 शिलाई मारून घेऊया. हे एक्स्ट्राचे धागे असतात ना ते पण कट करायचे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग जे आहे ते चांगले येते.
आता ब्लाऊज आपण सरळ करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता ब्लाऊजची आपली फिटिंगची शिलाई पण एकदम स्ट्रेट आणि परफेक्ट अशी आहे आणि मुंड्यातली शिलाई सुद्धा एकदम सरळ आणि परफेक्ट अशी येते. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊज आपला इथे बनवून रेडी झालेला आहे आणि पूर्ण याची कटिंग पासून स्टिचिंग पर्यंत पूर्ण सगळं मी तुम्हाला लाईव्ह मध्ये सांगितलेलं आहे. तर मी कशा प्रकारे ब्लाऊज शिवते, कशी कटिंग करते, पूर्ण डिटेलमध्ये पूर्ण सविस्तर तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर कसं वाटलं हा ब्लाऊज शिवलेला स्टिचिंगचा व्हिडिओ, कटिंग सगळं आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी जे अपलोड करते सगळे व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि सगळे व्हिडिओ तुम्ही अगदी इझिली बघू शकता. ओके, ते बघा अशा प्रकारे पूर्ण हा जो ब्लाऊज आहे तो आपला इथं स्टिच झालेला आहे. तर ओके, ठीक आहे, चला बाय.